नमस्कार, मी मिलिंद वाघमारे. आता आपण पोहोचलेलो आहोत देगलूर येथील साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे चौकामध्ये. आपण या ठिकाणी पाहत आहे की साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी, त्यांच्या विचाराला अभिवादन करण्यासाठी देगलूर शहर व नांदेड जिल्ह्यातील अनेक मंडळी या ठिकाणी अभिवादन करत आहेत. आपण पाहणार आहोत हा साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीचा हा स्पेशल रिपोर्ट.
डॉक्टर मीनल पाटील खतगावकर यांच्याकडून साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंना अभिवादन. देगलूर येथील साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त युवा नेत्या डॉक्टर मीनलताई निरंजन पाटील खतगावकर यांनी पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन केले. या सुवर्णदिनी अनुसूचित जाती जमातीसाठी आरक्षण वर्गीकरणाची मान्यता सर्वोच्च न्यायालयाने सहा विरुद्ध एक असा निकाल दिला आहे. यामुळे सकल मातंग समाजाच्या वतीने मिठाई वाटप करून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. या प्रसंगी माजी आमदार अविनाश घाटे, भारतीय जनता पार्टी प्रणित किसान सेलचे प्रदेश उपाध्यक्ष शिवाजी कनकंटे, एकनाथराव पाटील वडगावकर, मंगल देशमुख अलूरकर, संतोष पाटील मुजळगेकर, माधवराव जाधव, राजेंद्र मडगीकर, भावना दाशेटवार, आनंद देगावकर, नरसिंग घाटे, नामदेव देगावकर, रामदास देगावकर, यादव देगावकर, इरवंत महाडपत्ते, श्रीपतराव बोडके, मोगलाजी वाघमारे, यादव नामेवार, हनुमंत बोईनवाड, दत्तू भोईर, मनोहर वाघमारे, संजय कुंभारे, खंडू शहापूरकर, शेषराव गुजरवाड, शैलेश गवलवाड यांच्यासह बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. निळकंठ जाधवसह मी वर्षा कांबळे, Mind Light media.
यांची जयंती आहे आणि या निमित्तानं आपण अनेक पुतळ्याच्या ठिकाणी जाऊन आपण अभिवादन करत आहात. आज देगलूर येथे सुद्धा हाच अभिवादन करण्यासाठी आलेला आहे. तर एकूण आपण समाज बांधवांना काय सांगता?
सर्वप्रथम साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त मी सर्वांना मनपूर्वक अभिनंदन करते. एकंदर समाजाच्या प्रगतीमध्ये आणि समाजाला दिलेल्या विचारांमध्ये अण्णाभाऊ साठे यांचा वाटा खूप मोठा आहे. तरुण पिढीला त्यांच्यामधनं एक प्रेरणा मिळते आणि चांगली योग्य दिशा आपलं भविष्य घडवण्यासाठी तळागाळातील वंचित, शोषित, पीडितांना हे अण्णाभाऊ साठे यांनी दिलेली आहे आणि त्यांच्या विचारांच्या माध्यमातून आम्हाला समाजासाठी कार्य करताना खूप मोठं खूप मोठी शक्ती मिळते, हेही इथे आवर्जून सांगितलं पाहिजे. आपण जसं म्हणाला तसं नांदेडला अभिवादन करून आम्ही देगलूर येथे आले असताना आल्याबरोबर आमचे वरिष्ठ सहकारी माजी आमदार अविनाशजी घाटे साहेबांनी खूप आनंदाची बातमी जी आज कोर्टाच्या निकालाच्या माध्यमातून लागली त्याचीही आम्हाला माहिती दिली आणि मातंग समाजासाठी खूप मोठा हा ऐतिहासिक निर्णय कोर्टाच्या माध्यमातून खूप मोठा लढा जो गेल्या अनेक वर्षांपासून सुरू होता त्या तो निकाली लागलेला आहे आणि मातंग समाजातील वंचितांना मोठा न्याय या एस सी प्रवर्गामध्ये स्वतंत्र प्रवर्ग त्यांना मिळेल आणि मोठा न्याय मिळेल. त्यांच्या विकासाच्या ज्या विकासाचे जे मार्ग आहेत ते खुले होतील आणि जोपर्यंत आरक्षणाच्या माध्यमातून शिक्षणाच्या, नोकरीच्या संधी आपल्याला मिळत नाही तोपर्यंत आर्थिक प्रगतीची दिशा ही आपली निश्चित होत नाही आणि म्हणून हा निर्णय मला वाटतं समाजासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे आणि विशेषतः जयंतीच्या दिवशी हा निर्णय लागला तोही एक एक मोठा आनंदाचा वेगळा भाग आहे आणि या सर्वच बाबीमधून निश्चितपणे समाजाला माझ्या मनपूर्वक शुभेच्छा आहेत आणि येणारा काळ हा सुवर्णकाळ राहील ही देखील आशा आहे.
कडून देगलूर बिलोली मतदारसंघामध्ये आपल्याला तिकीट मिळेल असं शक्यता वर्तवली जाते आणि आपण त्या रिंगणामध्ये सुद्धा आता आहात. बॅनरबाजीच्या माध्यमाने असेल किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण ऍक्टिव्ह झालेले दिसतंय, तर एकूण काय सांगाल?
हेच खरं आहे. मी या मतदारसंघातून पक्षाकडे उमेदवारी मागावं अशा पद्धतीची आमच्या नेतेमंडळीची, कार्यकर्त्यांची, सहकाऱ्यांची, विशेषतः माझ्या समाजातल्या सर्व सहकाऱ्यांची सगळ्यांची इच्छा आहे की तुम्ही या मतदारसंघामध्ये आपण आवर्जून या ठिकाणी मागणी करावी आणि निवडणूक लढवावी. त्याला एक पार्श्वभूमी आहे. मी काय या मतदारसंघासाठी नवीन नाही आहे. एक तर मी सुद्धा या देगलूर तालुक्यातला अर्धा भागाचं मी यापूर्वी आमदार म्हणून प्रतिनिधित्व केलेलं आहे आणि आपल्याला सांगायला हरकत नाही, एकोणीसशे सदुसष्टची जी निवडणूक होती आमच्या वडिलांनी पूर्णतः या मतदारसंघातून निवडणूक लढवली होती. म्हणजे त्यामुळेच पूर्ण देगलूर तालुका हा त्या ठिकाणी मतदारसंघामध्ये होते आणि या भागाचं त्यांनी प्रतिनिधित्व केलेलं आहे आणि त्यामुळं साहजिकच इथल्या समाज बांधवाची सगळ्यांशी एक अटॅचमेंट आहे आणि त्या माध्यमातून इच्छा आहे आणि त्या इच्छेचा मान ठेवून मी या मतदारसंघामध्ये माझं नशीब आजवण्यासाठी मी प्रयत्न करतोय आणि तसा प्रयत्न मी पक्षाकडे करतो आहे.
आपण या अनुषंगाने काही प्रयत्न, काही भूमिका वगैरे घेतलेली आहे का?
म्हणजे कुठल्या बाबतीमध्ये?
जर समजा भाजपानं तिकीट दिलं ठीक आहे, जर नाही दिलं तर मग पुढे काय?
नाही नाही मी पक्षासोबत आहे सध्या तरी बरं का, आणि त्यामुळे पक्ष मला तिकीट माझा विचार करेल याबद्दल मला विश्वास आहे.
आणि आज साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती आहे, तर त्या जयंतीच्या निमित्तानं समाज बांधवांना काय काय
आम्ही सर्वप्रथम सर्व मातंग समाजातील आमच्या समाज बांधवांना जयंतीच्या निमित्तानं मनपूर्वक या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. जसं ताईंनी या ठिकाणी सांगितलं, आजच्या अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीच्या दिवशीच सुप्रीम कोर्टाने सात बेंचे सुप्रीम कोर्टाने सहा एक अशा प्रमाणामध्ये अतिशय ऐतिहासिक अशा प्रकारचा निर्णय आज या ठिकाणी जाहीर केला. खरं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जी समता अपेक्षित होती. या देशातील सर्व समाजाला समान न्याय मिळावा हा जो काही त्यांचा मानस होता आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी जे आरक्षण दिलं होतं त्या आरक्षणाची कुठंतरी पायमल्ली होत होती आणि या अनुषंगानं सुप्रीम कोर्टानं अतिशय चांगला निर्णय आज या ठिकाणी जाहीर केला. मला आशा आहे की भविष्यकाळामध्ये वर्गीकरणाच्या माध्यमातून अनुसूचित जातीमधील जो काही वंचित समूह आहे या समूहाला प्रचंड प्रमाणामध्ये या ठिकाणी न्याय मिळेल आणि समान विकास साधण्यासाठी या देशामधील सर्वांना या ठिकाणी समान संधी मिळेल असं मला या ठिकाणी विश्वास वाटतो. आणि म्हणून या निर्णयाचं आम्ही मनपूर्वक स्वागत करतो आणि आत्ताच आमच्या सर्व समाज बांधवांनी या ठिकाणी पेढे वाटून जल्लोषामध्ये या ठिकाणी या निर्णयाचं स्वागत केलेलं आहे आणि या निर्णयासोबत आम्ही आहोत.